आई आणि गीताई. भल्या पहाटे उठून माडीवर विनायक वर्ड्सवर्थच्या कविता मोठमोठ्याने पाठ करीत होता. आई खालून हे ऐकत होती. तिनं खालून हाक मारून विचारलं, विन्या, इतक्या सकाळी सकाळी उठून हे काय रे ऐसपैस करतोयस? आई, ही वर्ड्सवर्थची सुंदर निसर्ग कविता आहे, असं म्हणून त्याने त्या कवितेचा अर्थही तिला समजावून सांगितला. तेव्हा ती म्हणाली, विन्या, मला विश्वास आहे की तू कधीही वाईट वाचणार नाहीस. पण पहाटे पहाटे देवभाषेचा उच्चार निदान ब्राह्मणांच्या घरी तरी व्हायला पाहिजे असं मला वाटतं. रुक्मिणीबाईंना ज्ञानेश्वरी आणि गीता समजत नव्हती. त्यांचं शिक्षण अगदीच बेताचं होतं. अगदी मराठी पोथ्या वाचण्याबाहेर त्यांचं शिक्षण गेलेलं नव्हतं. परंतु त्यांना वाचनाची आवड होती. त्यांनीच विनायकला संस्कृतची आवड लावली. सन 1915ची गोष्ट आहे. एकदा त्या गंभीर होऊन त्याला म्हणाल्या, विन्या, तू एवढं संस्कृत वाचतोस, लिहितोस, मग माझ्यासारख्यांकरिता गीतेचा अनुवाद मराठीत का करून देत नाहीस? तू तसं केलंस तरच माझ्यासारख्यांना ती समजेल, उमजेल आणि उपयोगी पडेल. पुढे 7 ऑक्टोबर 1930च्या पहाटे ब्राह्ममुहूर्तावर वर्ध्याच्या महिलाश्रमात विनोबांनी आईचे स्मरण करून भगवद्गीतेचा पद्यानुवाद सुरू केला आणि रोज पहाटेच्या प्रशांत समयी संस्थेत संस्कृतमधली गीता मराठीत गीताईच्या स्वरूपात प्रगटू लागली. दिनांक 6 फेब्रुवारी 1931ला गीताईचे लेखन पूर्ण झाले आणि 24 जुलै 1932 रोजी गीताईची प्रथम आवृत्ती प्रकाशित झाली. अशा तऱ्हेने आईची स्मृती गीताई या शब्दाद्वारे अमर झाली. पण मराठीत आणलेली ही गीताई वाचायला आई मात्र या जगात नव्हती. स्वतः बापूंनी गीताईचे अमाप कौतुक केले. अश्रूंनी ओथंबलेल्या नेत्रांनी विनोबा उद्गारले, बापू, आईच्या इच्छेखातर मी हे पुस्तक लिहिले, परंतु हे पुस्तक पाहायला मात्र ती हयात नाही. हे पुस्तक पाहून किती किती आनंद झाला असता. गालगोद्याला जाऊन तिला हे पुस्तक दाखवावं असं राहून राहून वाटतंय. परंतु ती कुठे आहे? ती कुठेच नाही. ती आपल्या पुत्राचा त्याग करून परलोकात निघून गेली. तेव्हा दुःखी झालेल्या विनोबांच्या शिरावरून ममतेने हात फिरवून बापू म्हणाले, विनोबा, आई शरीराने गेली असली तरी ती गीताईच्या रूपाने आपल्यात सोबत सतत राहणार आहे. तेव्हा शोकाला विराम द्यावा हेच ठीक. विनोबांच्या दुःखाला खरोखरच पारावार नव्हता. गीताई हे त्यांचं पुस्तक जगभर गाजलं. जगात बायबलच्या खालोखाल त्याच्या प्रती खपल्या.
ज्या आईच्या इच्छेखातर आपण हे पुस्तक लिहिलं, ते पुस्तक पाहायला मात्र आपली आई जिवंत असू नये, याची खंत विनोबांच्या मनाला आयुष्यभर जाळत होती. हेच त्यांच्या अंतरीचे शल्य होते. जेव्हा जेव्हा आईची आठवण होई तेव्हा तेव्हा ते म्हणत, गीताई माऊली माझी, तिचा मी बाळ नेणता, आई आणि गीताई पडता घेई उचलोनी कडेवरी.